नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक कटू सत्य दाखवायला आलोय. महाराष्ट्रात शेतकऱ्यांवर दुहेरी संकट आलंय. एकीकडे दुष्काळ तर दुसरीकडे ओला दुष्काळ. या पावसाने शेत वाहून नेली, घर बुडाली आणि शेतकरी अक्षरशः रस्त्यावर आला आहे. हे बघा मित्रांनो, जिथं हिरव्या पिकांनी डोलायला हवं होतं तिथं आज फक्त पाणीच पाणी आहे. कष्टाने लावलेलं पीक एक रात्रीत वाहून गेलं. शेतकरी रिकाम्या हाताने उभा राहिला. पावसाच्या पाण्याने शेत तर वाहून गेलीच, पण अनेकांच्या झोपड्या, घर, जनावरं सुद्धा गमावली. घरातल्या स्त्रिया, लहान मुलं सगळेच्या संकटात होरपळत आहे. पण सरकारचं लक्ष अजूनही इथे नाही. पंचनामा नाही, मदत नाही, फक्त आश्वासन देतात. शेतकरी विचारतोय, आमचं पीक वाहून गेलं, आमचं घर बुडालं, आता आम्ही जगायचं कसं? हा प्रश्न फक्त शेतकऱ्यांचा नाही तर संपूर्ण समाजाचा आहे. कारण शेतकरी वाचला तरच आपला देश वाचेल. आज महाराष्ट्राला खरा दुष्काळ म्हणजे न्यायाचा दुष्काळ. पाणी भरपूर आलं पण शेतकरी तरी तहानलेलाच राहिला. न्यायासाठी, मदतीसाठी, आधारासाठी माझं तुमच्याकडे एक आव्हान आहे. शेतकऱ्याचा आवाज व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सरकारचं लक्ष या खऱ्या संकटाकडे जाईल. कारण जर शेतकरी वाचला नाही तर आपण कोणीच वाचणार नाही. जय जवान, जय किसान.